नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एक मस्त पदार्थ बघतोय, पारंपरिक आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे पितृपक्ष सुरू आहे, पितृपंधरवडा सुरू आहे आणि त्याच्यात हमखास केला जाणारा हा पदार्थ आहे. सोपा आहे पण तो आपण अजून आणखी सोप्या पद्धतीने आणि खूप छान स्वादिष्ट असा होणारा, चटकन होणारा आणि वेगळ्या पद्धतीने जरा करूयात, म्हणजे आणखी छान लागणार आहे की जेणेकरून तुमची ही जी तांदळाची खीर आहे त्याच्यामध्ये तांदूळ आणि दूध असं वेगवेगळं दिसणार नाही, दूध भातासारखं ते लागणार नाही आणि एकदम मस्त घट्ट कन्सिस्टन्सीचं अर्थात रबडीच्या टेक्स्चरचं ते मस्तपैकी खीर होणार आहे आणि स्वादाला एकदम अप्रतिम ला-, होणार आहे. तर अशी ही झटपट होणारी खीर आपण बघूया, पारंपरिक पदार्थ असला तरी आपल्या पद्धतीने. तर याच्यामध्ये मी हे पाव कप, अ, पाव वाटी अर्थात वन फोर्थ, अ, कप इतकं तांदूळ घेतलं आहे. आंबेमोहर तांदूळ आहे हा, शक्यतो आंबेमोहरच घ्या, मस्त स्वाद येतो. आणखी अर्धी वाटी म्हणजेच वन थर्ड, अ, कप इतकं मी साखर घेतलेली आहे. थोडेसे चारोळे आहे, जायफळ आहे, पंधरा वीस काजू आहेत, अ, थोडंसं तूप लागणार आहे आपल्याला, केशराच्या काड्या आणि थोडीशी वेलची पूड. आणि आपण हे जे दूध घेतलं आहे ते साधारण दोन कप आहे, म्हणजेच अर्धा लिटर इतकं हे दूध होईल छान. तर आपण हे छान एका जाडबुडाच्या पातेल्यामध्ये, कढई जे काही तुमच्याकडे असेल ते थोडंसं त्याच्यामध्ये घालूया आणि याच-, याला ना एकदम लो फ्लेमवरच आपल्याला गरम करायचं आहे. आता एकीकडे दूध गरम होतं आहे तोपर्यंत आपण काय करूया ना, एका वेगळ्या पॅनमध्ये अगदी एक दीड चमचा, तुम्ही अजून कमी घेतलं तरी चालणार आहे, काही हरकत नाही, अगदी अर्ध्या चमच्यात पण हो काम होऊन जाईल. त्याच्यामध्ये हे तांदूळ आहे ना ते थोडंसं छानपैकी परतून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि आपण आपली खीर अशी दाटसर रबडीच्या कन्सिस्टन्सीची कशी होईल त्याच्यासाठी ही खास ट्रिक आहे. तर आपण अशा प्रकारे तांदूळ भाजून घ्यायचे आहे, म्हणजे तांदूळ न भिजवता, दूध न आटवता सुद्धा एकदम मस्त घट्ट कन्सिस्टन्सीची आणि एकदम पंधरा ते वीस मिनिटात होणारी ही खीर आहे. स्वादाला तर एकदम लाजवाब लागते, तर नक्की या पद्धतीने करून बघा. त्याच्यासाठीच मी ही कृती तुमच्यासाठीच घेऊन आलेली आहे. तर आपण असे छान तांदूळ भाजून घेत असतानाच हे पंधरा वीस जे काजू मी घेतलेले आहेत ते आपण याच्यामध्ये घालूया. काजूचं प्रमाण थोडं कमी, अ, करू शकता तुम्ही अजून. आणि मस्तपैकी याने पण खूप छान टेक्स्चर येतं आपल्या खिरीला, एकदम मस्त लागते. बाकी अजून काहीही घालायची गरज पडत नाही, इतर, अ, ड्रायफ्रूट्स आपल्याला याच्यासाठी लागणार नाही आहेत. तर तुम्ही वाटलं तर बदाम पण याच्यासोबत घालू शकता याच वेळेला, पण, अ, मला असं वाटतं काजूनीच मस्त काम होऊन जाईल आहे. तर खूप छान टेक्स्चर खिरीला येतं याच्यामुळे. तर हे दोन्ही परतून घेणं खूप आवश्यक आहे. तुपात परतून घेतल्यामुळे एकदम मस्त स्वाद येतो, आणखी या खिरीचा स्वाद खुलतो. आणि हे बघा असे लालसर होईस्तोवर आपल्याला हे दोन्ही जिन्नस भाजून घ्यायचे आहे छानपैकी आणि आता याला थंड करत ठेवायचं आहे आपल्याला आणि आपण याला नंतर मिक्सरमधनं काढून घेणार आहे. तर इकडे तोपर्यंत आपलं दूध पण छान उकळलं आहे. याला आपल्याला काही आटवायला ठेवलं नव्हतं आपण अगदी, पण तरी आता हे पाच सहा मिनटं झाल्यामुळे थोडंसं किंचित कमी झालेलं आहे दूध. आणि आपण त्यातलं थोडं गरम दूध त्या केशरच्या ज्या काड्या होत्या त्या त्याच्यामध्ये आपण घातल्या, ते भिजायला ठेवलेले आहे थोडा वेळ. त्याने एकदम मस्त केशराचा रंग खुलून येईल नि-, अ, आणि मग तो आपल्याला खिरीमध्ये वापरायचा आहे.
आणि हे बघा अशा प्रकारे आपल्याला दूध आपल्याला सुरूच ठेवायचा आहे, तो गॅस पण एकदम लो याच्यावर ठेवायचा आहे. थोडंसं ढवळलं तरीही चालणार आहे, खूप लक्ष द्यायची पण गरज पडणार नाही एकदम लो फ्लेमवर असेल तर. आणि खूप आटवायचं नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला अगदीच ते एकदम हाय करून आटवत बसण्याचं किंवा लक्ष ठेवण्याची गरज नाही. इकडे आपण ते तांदूळ काजू हे जे झालेलं होतं छानपैकी थंड, त्याच्यात ते दूध घातलेलं आहे केशराचं आणि मस्त बारीक कन्सिस्टन्सीचं ते करून घेतलं आहे. हाताला जरा छान रवाळ लागतं आणि केशरामुळे सुंदर रंग या पेस्टला येतो आणि तुम्ही बघूच शकता किती छान टेक्स्चरचं झालेलं होतं ते. तर आता आपण हे सगळं छान त्या दुधामध्ये घालायचं आहे आपलं पेस्ट आणि एकदम लगेचच तुम्हाला लक्षात येईल की हे एकदम याची जी कन्सिस्टन्सी आहे, तो थिकनेस आहे, जो घट्टपणा आहे तो खिरीला, तो एकदम लगेचच यायला सुरुवात होते. कारण आपण पेस्ट करून हे तांदूळ घातल्यामुळे ते खूप छान लगेच त्याच्यात मिळून येतं. याच्यामुळे तांदूळ आणि दूध असं वेगवेगळं दिसत नाही. भात वेगळा शिजवलेला आहे आणि तो मग आपण दुधात घातला आहे तर ते काहीतरी वेगळंच लागतं. तर दूध भात खाल्ल्यासारखं पण कधी कधी फिलिंग येतं जर आपण पटकन असंच काहीतरी शिजवलेला भात दुधात टाकून दिला तर. त्यामुळे ते खिरीला खिरीचं टेक्स्चर येत नाही. तर खीर करण्यासाठीची ही खास ट्रिक आहे. एकदम पारंपरिक पद्धत असली तरी प पदार्थ असला तरी या पद्धतीने जर केला तर तो आणखी छान लागतो. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून बघा. खूप कमी वेळातही हे त्र तयार होतं आणि दूध जास्त आटवायला पण लागत नाही, कारण आपण ही जी पेस्ट घालतो त्याच्यामुळे त्याला लगेच घट्टपणा येतो. तुम्हाला थोड्या वेळात लक्षातच येत असेल की खीर किती छान घट्ट कन्सिस्टन्सीची झाली आहे. यावेळेलाच आपण याच्यामध्ये चारोळ्या घातलेल्या आहे. चारोळ्या घालणं एकदम ऑप्शन आहे, नसेल वाटत तर नका घालू. आणि थोड्या वेळातच आपण ती जी अर्धा वाटी साखर होती ती याच्यात घालायची आहे. एवढ्या प्रमाणासाठी ही साखर एकदम बेताची आणि पुरेशी होते. तुम्हाला वाटत असेल तर थोडं प्रमाण वाढवा किंवा कमीही करायचं असेल तर करू शकता, पण कमी केलं तर एवढ्या प्रमाणानंतर ते अगोडच होऊन जाईल एकदम. हे एवढं प्रमाण एकदम बेताचं आहे, तर त्यामुळे तुम्ही अर्धी वाटी तरी साखर याच्यासाठी घाला. आणि हे बघा आपली मस्त घट्ट कन्सिस्टन्सीची खीर तयार झाली आहे. जितकी आपण अजून थोडा वेळ गरम करू तितकी ती अजून अजून लवकर लवकर घट्ट होत जाईल. थंड झाल्यावर पण हा याला आणखी थिकनेस येईल, घट्टपणा येईल. त्यामुळे जर तुम्ही हे करून ठेवलं तर तुम्हाला वरतून थोडं दूध घालावं लागणार आहे, जर कारण त्या पेस्टमुळे याला अजून छान छान घट्टपणा येत जाईल. त्यामुळे हे एवढं प्रमाण बऱ्याच लोकांना पुरू शकतं जर तुम्ही त्याच्यात आणखी दूध वाढवलं तर. तर हे बघा अशी मस्त घट्ट कन्सिस्टन्सीची एकदम रबडीसारखी वाटते ही खीर आणि स्वाद तर एकदम अप्रतिम झाला आहे आणि रंग पण खूप छान खुलून आलेला आहे केशरामुळे. याच्यात यावेळेला मी वेलची पूड घातलेली आहे, थोडंसं जायफळ पण आपण किसून घालूया. जायफळ पण तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही घातलं तरीही चालणार आहे, की केशराने पण त्याला एकदम मस्त स्वाद येतो. तर अशी ही सुंदर दिसणारी, स्वादाला मस्त लागणारी खीर तयार आहे आपली. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ही खीर एकदा करून बघा आणि पितृपक्ष तर सगळेजण करतातच, त्यामुळे या पद्धतीने एकदा जरूर करून पहा. वेळ पण वाचेल आणि स्वादाला पण अप्रतिम लागेल. कशी वाटली रेसिपी हे कळवायला विसरू नका आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. माझ्या इतर चॅ चॅनलवरच्या इतर रेसिपीजला पण भेट द्या आणि मला कळवायला विसरू नका. बाय, भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.